३१ मे — जागतिक तंबाखू विरोधी दिन. तंबाखू, सिगरेट, गुटखा, पानविडी यांनी कित्येकांचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. पण याविरुद्ध लढा अजून संपलेला नाही. या लढ्यात सामील होत आहेत इंडियन मेडिकल असोसिएशन, रचना आर्ट अँड क्रिएशन आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद. शनिवार दिनांक ३१ मे २०२५ रोजी संध्याकाळी ४ वाजता वरळी नाका शिवसेना शाखेजवळ आणि संध्याकाळी ५ वाजता BMC F south वॉर्डच्या समोर यावेळी सादर होणार आहे एक प्रभावी पथनाट्य, ज्यात तंबाखूमुळे होणाऱ्या आजारांवर प्रकाश टाकण्यात येणार आहे. कॅन्सर स्पेशलिस्ट डॉक्टरांचे थेट मार्गदर्शन देखील लाभणार आहे. पथनाट्याचे लेखन व दिग्दर्शन डॉक्टर किशोर खुशाले. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून तंबाखूमुक्त समाजासाठी एकत्र यायला हवं. चला, बदलाची सुरुवात करूया आपणच.